चोवीस तास पाणी संदर्भात निपाणी पालिका सभेत रंगली चर्चा. निपाणी पालिका गेल्या दीड वर्षापासून प्रशासकीय राजवटीखाली कार्यरत होती. नव्याने पदभार स्वीकारलेला नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली पालिकेत आज वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेत शहरामध्ये चोवीस तास पाणी व्यवस्थापन, राजे शिवछत्रपती सांस्कृतिक भवन अक्कोळ रोड क्रॉसजवळ असणाऱ्या सांस्कृतिक भवनाचे उर्वरित काम पूर्ण करणे, नगरपालिका मालकीच्या असणाऱ्या शहरातील सर्व गाळ्यांचे लिलाव करून डिपॉझिट व भाडे तत्वावर देणे अशा एकूण तीस विषयांवरती चर्चा करून निर्णय घेण्यात आला. या सभेत आयुक्त दीपक हरदी, नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सत्ताधारी नगरसेवक, नगरसेविका, विरोधी गट नगरसेवक, नगरसेविका यांच्यासह नगरपालिकेतील सर्व विभागातील अधिकारी वर्ग, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.